हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आहे ना अकरा साडे अकरा पावणे बारा वाजत आलेले होते. आम्ही निघालो नाशिकला. तर कशासाठी तुम्हाला पुढे सांगतेच मी, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. आणि क्लायमेट बघा किती छान वाटतंय ना. तर ऊन होतं खूप, पण वारंही होतं, त्यामुळे म्हणजे बाईकवर त्याच्या स्कूटीवरती चाललो होतं, त्यामुळे एवढं काही सम म्हणजे ऊन लागत नव्हतं, कारण वारंही होतं. पण किती सुंदर दिसतंय ना आजूबाजूची झाडी, मस्त वरती आकाश, खूप छान वाटत होतं. आणि तर त्यानंतर आम्ही इथे थांबलो नाशिक रोडमध्ये. तर आज उपवास होता प्रदोष, छान मस्त अशी लस्सी घेतली. तर इथले इथेच आपल्याला आहे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या यांना ताई भेटल्या, तर त्यांची ही छोटीशी पिल्लू. तर सैल रोज व्हिडिओमध्ये बघते, पण मग ते आता मला बघून थोडीशी लाजत होती, म्हणजे जास्त काही बोलली वगैरे काही नाही. आणि त्या ताई आणि ते भाऊ होते, ते बोलले की आम्ही रोज व्हिडिओ बघतो, आवडतात, छान असतात, सगळ्यांचेच व्हिडिओ बघतात. हे बघा हे आहे. तर मिस्टर ही बोलत होते. त्यानंतर मग आम्ही निघालो. तर आम्ही कशासाठी आलो होतो नाशिकला, तर माझा फोन रिपेअर करण्यासाठी. तर इथे सॅमसंग क कस्टमर सर्व्हिस सेंटरला आलो होतो. तर कारण माझा फोनच लागत नाही, थोडासा प्रॉब्लेम आला होता. तर बऱ्याच दिवसापासून जायचं होतं पण वेळच नव्हता. तर मिस्टरांना सुट्टी होती, तर मग आम्ही आलो होतो. त्यानंतर मग आम्ही ना फोनचं काम काही झालंच नाही पूर्णपणे. तर दुसऱ्या दिवशी त्यांनी बोलवलं होतं, आता बघू. तर दुसऱ्या दिवशी तर रविवार होता, आम्ही काही गेलो नाही, आम्ही शनिवारी गेलो होतो नाशिकला. त्यानंतर म्हटले चला आलो आहे तर शालीमारमध्ये दिवाळीचं डेकोरेशन काय वस्तू आल्या आहे बघूया. तर जास्त काही फिरलो नाही, कारण वेळ पण झालेला होता ना, त्यामुळे तर थोडंसं फिरलो. आणि गर्दी पण भरपूर होती. आणि आता आहे ना म्हणजे पाच साडेपाच वाजत आलेली असेल. मग म्हटले रात्री होईल जायला, तर मग आम्ही थोडंसं फिरलो. इथे ना एक ना बॉम्बे मेकअप बाजार होता, तर तिथे आम्ही बघितलं. इथूनच मी ट्रे घेतलेला आहे पन्नास रुपयाला, पण क्वालिटी खूप छान आहे पन्नास रुपयाच्या मानाने. आणि इथे भरपूर काही वस्तू होत्या, पण आता काही सध्या मला काही जास्त काही खरेदी करायची नव्हती, फक्त एक तेवढा ट्रे घेतला इथनं. आणि बऱ्याचशा वस्तू होत्या. तर हे पण शालीमारमध्येच आहे. तर इथेही एक आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई मला भेटल्या होत्या, तर ति तिथेही त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं. हे बघा. तर आणि ना एक म्हणजे टिबेटन मार्केटला पण भेटल्या होत्या मावशी, तर तिथेही त्यांच्याशी थोडीशी बोलले. जास्त काही बोलता पण नाही आलं, कारण वेळ झालेला होता, घरीही यायचं होतं, त्यामुळे चला चला बघत राहा व्हिडिओ.
त्यानंतर मग आम्ही ना घरी आलो आणि स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झाले आणि नऊ ते बाराच्या शोला क कंतारा तर मूव्ही बघायला आम्ही गेलो होतो. सौरभ भाऊ, साक्षी वहिनी, मिस्टर आणि मी आम्ही चौघेही गेलो होतो आणि भरपूर गर्दी होती पिक्चर बघण्यासाठी आणि पिक्चर पण खूप छान आहे. तुम्हीही नक्की जाऊन बघा, छान आहे. मलाही आवडला. नाही तर मी जास्त काही पिक्चर बघत नाही आणि जास्त काही शूट घेतलं नाही कारण कॉपीराईट पण येऊ शकतं आणि जास्त काही घेतलंच नाही कारण मी पण मग्न झाले होते फ मूव्ही बघण्यामध्ये. चला तर तुम्हीही नक्की जा आणि गेले असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मूव्ही कसा आहे. खूप छान आहे, मलाही आवडला. आणि त्यानंतर आता तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय, तर बघत राहा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओही.
हाय चायना पात्या आणि आम्ही आज माझ्या पप्पा मम्मी नावाचे नाही कोणाला मी हे काय करीत आहे तर हे चला माझ्यासोबत. मम्मी तू आहे माझी बॅग.
तुझी बॅग तुझी बॅग थांब दाखव ना, बोल ना.
ही आहे माझी बॅग. बॅग काय खोलत नाही आणि कोणाला खोलते
कोणी आणली बाळा?
पप्पाने.
<laughs> आणि ड्रेस?
तेच मी पप्पाने.
हाय.
मम्मीने बॅग आणि पप्पाने दिशानले.
हो का?
दिशाने तू पण तसं काय मी मी ना चालले फिरायला.
आता कुठे चालली तू बॅग घेऊन? Okay, bye bye.
Bye bye.
Hi hello नमस्कार सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल काही जास्त शूट केलं नाही नाशिकला कारण फोन स्विच ऑफ झाला होता आणि आम्ही नाशिकला काल मेन म्हणजे फोन रिपेअर करायलाच गेलो होतो कारण माझं फोनमध्ये म्हणजे कॉल लागत नाही, थोडंसं नेटवर्कचा इश्यू होता, तर सर्व्हिस सेंटरला घेऊन जायला लावलं होतं. इथं शॉपमध्ये बरेच दाखवले पण तो काही रिपेअर होत नव्हता, तर गेलो पण पूर्ण डाटा ते बोलले फ्लॅश मारावा लागेल, मग काही रिपेअर झाला नाही कारण पूर्ण माझे सगळे काही फोटोज, कॉन्टॅक्ट नंबर सगळे डिलीट झाले असते. तर मग परत नंतर जाणार आहे आम्ही, आम्ही मग सोमवार किंवा मंगळवारी, कारण डाटा पूर्ण लॅपटॉपमध्ये टाकून आणि आता थोडीशी सईला थोडंसं फिरवायचं आहे, तर आम्ही चाललो आहे. चला तुम्ही पण.
पप्पा मम्मीला लावा ना.
चला साई, बाय बाय. <laughs> जा बरं निघून. हे बघा मला सोडून कुठे गेले. तर मग ना सईला ना काल नेलं नव्हतं नाशिकला, तर तिचं चाललं होतं मला कुठेतरी घेऊन जा, आणि तिला ही सुट्टी होती, तर म्हटले चला. तर आता मग इथेच रिलायन्स मॉलमध्ये आलो होतो. इथे पण ना दिवाळीच्या काही वस्तू आलेल्या होत्या, मस्त तोरण होत्या आणि ह्या प्लेट तर मला खूप आवडल्या, पण प्राईज आहे ना तीनशे नव्याण्णव रुपये होती. म्हटले मी ही करू शकते घरी, असं छान थोडेसे ख म्हणजे आपले डायमंड वगैरे खडी वगैरे आणल्यानंतर करू शकतो. तर पण खूप छान वाटत होते, मी बऱ्याच वेळ बघत होती. चला तर म्हटले अजून थोडासा वेळ आहे तर नंतर ही घेऊ शकतो. आणि आणि थोडंसं आम्ही तिथेही वस्तू काही खरेदी केल्या आणि इथेही कपडे असतात आणि ऑफरही असतात. तर बघत होतो हे टी शर्ट खूप छान होतं, पण साईजच्या साईजचं नव्हतं, थोडंसं मोठं होतं, नाही तर खूप भारी होतं. आता थंडीचे दिवस येतील म्हटले थोडंसं आहे ना, म्हणजे असं स्वेट शर्ट टाईप होतं ना, पण मग साईजच नव्हती, भेटत पण नव्हती. तर मग आता घरी आलो. आणि आज मॉलमध्ये गेलो ना, मग सईनीच तिच्यासाठी ही डॉल घेतली, कारण आम्ही तिला जत्रेमध्ये काही घेऊन दिलं नव्हतं दसऱ्याच्या दिवशी, अजिबात काही मागितलं नाही तिने. मग म्हटले चला, तर तिने बघितले तिथे, मग हे बघा आईस्क्रीम खायला मागितली होती मी.
आईस्क्रीम मागवली मी. आईस्क्रीम खायला म्हणे माझं बोललीच नाही.
हा मी बोललेच नाही. मग मग सांगा बरं, तिला सर्दी असल्यावर कोण आईस्क्रीम मागतं का? आणि त्या दिवशी खूप हट्टीपणा केला, आईस्क्रीमच द्या. मग मी तिच्याशी बोलणं बंद केलं. <laughs> मग ती लगेच मला मनवायला लागली. हे बघा, पण खूप छान, म्हणजे एकदम समजदार आहे. मी तिच्याशी बोलत नव्हते ना, मम्मा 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 मी असं करणार नाही, एकदम छान सांगत होते मला. म्हणजे म्हणतात ना मुलगी समजून घेते, त्याच्यातली खूप छान आहे, म्हणजे एकदम समजदार मुलगी. कमी वय आहे पण खूप म्हणजे तिला लगेच कळतं तिला राग आलेला आहे, आपण चुकीचं वागव, तिला एकदा समजून सांगितलं ना व्यवस्थित करते सगळं काही. आता लहानच आहे, थोडाफार हट्टीपणा, थोडं काही तो इकडचं मग काय म्हणजे वस्तूची मोडतोड करणारच, आता लहान मुलांचं कामच असतं. आणि हे बघा छान अशी मस्त मग तिला डॉल घेऊन दिली. माझ्या सईला खूप डॉल आवडतात. आमचं मी जर कलेक्शन साचवलं असतं ना सगळ्या तिच्या डॉल, तर इथं पूर्णपणे कपाट भरलं असतं, एवढ्या डॉल होत्या. पप्पांनी पण तिच्या पहिल्या बड्डेला खूप छान डॉल दिली होती, आत्ता पण आणली होती. ज्या वेळेस येतात तिच्यासाठी बाहुली घेऊन येतात, पण माझी सई एक पण बाहुली ठेवत नाही, सगळ्या तोडती मोडती इकडं तिकडं टाकती.
मम्मी, मी काढते.
आता तिला सांगितलंय सई, आता आत्ता आलेल्या बाहुल्या सगळ्या जपून ठेव. आत्ता पण यात्रेमधून आपण एक बाहुली घेतली ना तुला,
जपूनच ठेवले दोन बावले, दोन बावले जपूनच ठेवले चोरांनी नेली.
चोरांनी नेली. आमच्या इथे चोरी पण झाली.
आता मामा,
आमच्या इथे ना गल्लीत म्हणजे मम्मी त्यांच्या इथे एरियामध्ये चोरी झाली.
आता या बाईची कानातले अशी मावडली, या बाईचे कानातले काढले आणि तिची
बापरे. चला तर हे पार्सल तर आत्ताच आलंय आणि तुम्हाला दाखवते पार्सल मध्ये काय आहे.
ती बाई
एवढं मोठं पार्सल आहे, काय आहे त्यामध्ये बघूया आपण.
निघालं.
आता आहे ना फ्लिपकार्ट, अमेझॉन, मिशो या सगळीकडे ना सेल चालू होते आणि मग मला काहीतरी घ्यायचं होतं, मग मी घेतलं आणि कमी प्राइसमध्ये भेटलेलं आहे ते.
हे काय मम्मा? यांच्या हाताची पुसायचं.
फडकी पुसायचं मॉप येते.
हा.
हे बघा,
ती ती बरोबर म्हणली
मग तिला माहिती आहे सगळं, तिला हुशार आहे, है ना बाळा?
त्यांचा मारू का त्यांचा फुला?
असं नाही म्हणायचं.
नाही ना.
मामा त्यांच्या शांतच येते.
हे म्हणजे मी फ्लिपकार्टवरून आहे ना चारशे एकोणसाठ रुपयाला हे मागवलं होतं. म्हणजे ॲमेझॉन फ्लिपकार्टवर आहे ना आता नवरात्रीमध्ये ना सेल होता ना, तर त्यावर ना, आणि चांगलं आली क्वालिटी, बघू शकतात.
इकडे बाजूनी दोतो दोतांना या
हे बघा, हां हां हे बघा स्टीलचं आलेली हे आणि हे असं आपलं, आणि हे हे पण खूप छान आले हे बघू कसं आहे.
ती
म्हणजे असं जास्त काही हलकं नाही, किमतीच्या मानाने छान. याच्या किमती खूप असतात, अकराशे बाराशे तेराशे. तर मला हे ना म्हणजे आपल्या ऑफरमध्ये भेटलेलं आहे आणि छान आहे.
खाली पडलं.
थोडंसं छोटं आहे पण मग छान आहे, किमतीच्या मानाने ते छान आहे. आणि मग मी घेतलं आणि चला आपण आता वापर पण करू. आणि त्यावरती हे दोन पण भेटले, खराब झाले की हे दोन पण आहे. हे मला असं चारशे पासष्ट रुपयाला किमतीच्या मानाने क्वालिटी खूप छान आहे. पण आता ती ऑफर संपली असेल. हे आज माझं पार्सल मला भेटलं. जी घ्यायची होती ती बुक झाली होती, म्हणून मग माझी साडी काही दिसणार नाही तुम्हाला. आणि आई आणि ताईंसाठी घेतलं आहे ह्या दिवाळीसाठी त्यांना. तर कारण आता दिवाळी जवळ आली, आपल्याला ब्लाऊज शिवून वगैरे घ्यावं लागतं आणि स्टॉक खूप छान आलेला होता आपल्याकडे. मग म्हटले चला त्यांच्यासाठी तरी साईडला ठेवून देऊ असं काही साडी. आणि हा ना चला तर आपण आता ह्या साड्या बघू.
मम्मी
ह्या साड्या तर आपल्या कलेक्शनमध्ये काल तुम्ही कालच्याच व्हिडिओमध्ये बघितल्या. तर ही साडी ना आईंसाठी घेतली आहे दिवाळीसाठी. आणि म्हणजे आता आपण प्रत्येक जण दिवाळीसाठी नवीन खरेदी करतं, तर आता खरेदी तर प्रत्येकाची सुरूच होते. दसरा झाला की आपली दिवाळीची खरेदी सुरू होते. त्यामुळे काल तुम्हाला दिवाळी स्पेशल साड्यांचा व्हिडिओ आला आणि मग ही ना आईंना आवडली आणि ही ताईंसाठी घेतलेली आहे पैठणी, महाराणी पैठणी ताईंसाठी. आणि ही आपली बांधणी पॅटर्न तर ही आईंसाठी घेतलेली आहे. तर आईंसाठी मी पैठणी पण काढली होती, पण मग त्यांना काठपदर नको होतं. मग त्यांनी त्या बोलल्या की मला काठपदर नको, मग त्यांनी अशीच घेतली सिंथेटिकमध्ये आपली बांधणी पॅटर्न. त्या बोलल्या माझ्याकडे हे पॅटर्न नाही आहे, तर माझ्याकडे खूप साऱ्या पैठण्या म्हणजे पैठण्या टाईप काठपदर साड्या खूप झाल्या आहे, मला ते नको असं. मग त्यांना ही आवडली आपल्या कलेक्शनमध्ये, मग त्यांनी त्यांच्यासाठी ही घेतली दिवाळीसाठी. पण कलर खूप सुंदर आहे, बघू शकतात.
आणि अशा साड्या आपल्या कलेक्शनमध्ये आणखी आहे ज्या ताईंना हवी आहे, तर त्यांनी नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आप म्हणजे कापड खूप छान आहे. तरी बघा आम्ही पण आमच्यासाठी दिवाळीसाठी अशा साड्या खरेदी करतोय, तुम्हीही करा. आणि प्राईस आपल्याकडे फक्त पंधराशे पन्नास रुपयेमध्ये तुम्हाला एवढी छान साडी भेटते. हे बघा किती सुंदर वाटते ना. आणि ब्लाऊज पीस तर खूप छान आहे, त्यामुळे आईंसाठी घेतलेली आहे. आणि आपल्या आपल्याकडे मुनियार पैठणी, तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की मुनियार पैठणी बोलतात त्याला असं. चला चला तर आपण हीच साडी ना म मग ताईंसाठी घेतलेली आहे, आपल्या कलेक्शनमध्ये आहे आणखी कलेक्शन. तर ज्या ताईंनाही आवडली त्या त्यांनी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसेल, नक्कीच ऑर्डर करा. आणि हे बघा बघू शकतात किती छान पदर आहे. आणि त्यांना ही ट्रेंड म्हणजे आता ट्रेंडिंग आहे ना साडी, मग त्यांना हे पॅटर्न हवं होतं, कारण आता सगळ्या इन्स्टावरती छान चालणारी साडी आहे आपली मुनियार साडी पैठणी. तर खूप छान म्हणजे लुक येतो आणि खूप कमी प्राईस आहे, एकशे एक म्हणजे. तर ह्या साडीची पाय प्राईस फक्त एक हजार पन्नास रुपये. तर चला तर बांधणी पॅटर्नची साडी आईंसाठी घेतलेली आहे. आणि ही जी माझ्याकडे म्हणजे तुम्हाला दाखवते तर ही ताईंसाठी घेतली आहे, म्हणजे माझ्या नणंदबाईंसाठी दिवाळीसाठी. तर म्हटले चला आपल्याकडे एवढे छान कलेक्शन आहे तर बाहेर जाण्याचीही गरज नाही. तर म्हण म्हटले चला त्यांना हे दोन पॅटर्न आवडले होते, तर मग आईंना बांधणीच पॅटर्न आवडलं, मग त्यांनी त्यांना म्हटले तुमच्या आवडीने घ्या, मग त्यांनी ती साईडला काढली आणि मग ही ताईंसाठी घेतली आम्ही. तर मग त्यांना पोचेल. आम्ही ही दिवाळीची खरेदी खूप लवकर सुरू केली. लवकर म्हणजे दसरा झाली की आपली खरेदी सुरूच होते ना. मग म्हटले चला, आणि मला पण माझ्यासाठी घेतलेली ती कस्टमरला दिली मी. तर आता आल्यानंतर मी माझ्यासाठी घेईलच आणि तुम्हालाही तुमच्यासोबत पण दाखवेल, म्हणजे तुमच्यासोबत पण शेअर करेल की मी कोणती घेतली आहे. पण म्हटले चला आता हे पॅटर्न यांना आवडलेलं आहे, तर मग म्हटले यांच्यासाठी आपण साईडलाच काढून ठेवूया आणि म्हणजे ते ब्लाऊज वगैरे शिवून देतील असं लवकरात लवकर. तर ही आपली मुनियार पैठणी, याची प्राइस फक्त एक हजार पन्नास रुपये आहे. खूप छान आहे, नक्कीच तिचा फायदा घ्या. आपले बाळ एक महिन्याचे पूर्ण झाले, त्यांचंही दुपारी फोटोशूट केलं, खूप छान असं थीम केलेले. तर तुम्हाला ते सगळे काही नंतर दाखवेल, कारण थोडेसे थोडे मोठे झाल्यानंतर. आता आज ते एक महिन्याचे झालेले आणि त्यांचाच आवाज येत होता, थोडेसे रडता गागता, म्हणजे जास्त काही त्यांचं रडणं वगैरे पण नाही आहे, मस्त खेळतात. सई तिकडेच गेलेली आहे, सई त्यांच्यासोबतच ते खेळत. तर चला आता आम्ही काय करतो पुढे, तर बघत राहा. चला बाय बाय.